विशाल पाटील यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांना भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आव्हान देण्याच्या तयारीत आहेत पलूस कडेगाव मतदारसंघात नेमकी बाजी कोण मारेल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्या अगोदर बॉल हटके न्यूजला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर लाईक करा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आम्ही सुद्धा सांगलीचे वाघ आहोत असे महाविकास आघाडीच्या प्रचार दौऱ्यात उद्धव ठाकरे यांना जाहीर व्यासपीठावर सांगून विशाल पाटील यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे माजी मंत्री डॉ विश्वजित कदम यांना भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम सिंह देशमुख आव्हान देण्याच्या तयारीत आहेत मतदारसंघात एक दशकानंतर कदम आणि देशमुख या पारंपरिक प्रतिस्पर्धी गटात काँग्रेस विरुद्ध भाजप अशा पक्षीय लढतीचे संकेत मिळत असले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कोणाच्या पारड्यात वजन टाकतो तो, तो सामोरं जातो यावर या, या मतदारसंघाचं चित्र अवलंबून राहणार आहे पूर्वीचा भिलवडी वांगी मतदारसंघ पुनर्रचनेनंतर पलूस कडेगाव हा मतदारसंघ झाला तसा माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांचा हा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो मात्र स्वर्गीय पाटील यांच्या हयातीमध्येच या प्रतिनिधित्व संपतराव चव्हाण यांनी केलं मात्र एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पतंगराव कदम यांनी अपक्ष मैदानात उतरून बाजी मारत या मतदारसंघात आपलं बस्थान बसवलं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये सक्रिय होत मतदारसंघातील लोकांना भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून रोजगाराची संधी देत असतानाच मतदारसंघात साखर कारखानदारीला प्रोत्साहन देत शैक्षणिक विकासालाही प्राधान्य दिलं यातून त्यांनी मतदारसंघात आपला जम बसवला तरीही स्वर्गीय संपतराव देशमुख यांनी अपक्ष मैदानात उतरून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांना पराभूत करून राज्याचं लक्ष वेधलं यावेळी त्यांना सांगलीतून कमूक मिळाली होती त्यांच्या आकस्मिक निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत देशमुख गटाकडून मैदानात उतरलेल्या पृथ्वीराज देशमुख यांनी कदम गटावर मात करीत आमदारची पटकावली आणि यानंतर मात्र या मतदारसंघावर कब्जा मिळवण्याचे देशमुख गटाचे प्रयत्न यशस्वी झाले नसले तरी ते थांबलेले नाही यामुळं कदम गटाला मध्ये एक हाती यश मिळेलच याची आजही खात्री देता येत नाही पतंगराव कदम यांच्या पश्चात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं अखेरच्या क्षणी संग्रामसिंह देशमुख यांची उमेदवारी मागं घेत विश्वजित कदमांना पुढे चाल दिली आणि यानंतर गतनिवडणुकीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली शिवसेनेनं या ठिकाणी जिल्हा प्रमुख संजय विभुते यांना उमेदवारी दिली मात्र ही निवडणूक चुरशीची तर झालीच नाहीच पण देशमुख गटाकडून नोटाला झालेलं मतदान लक्षवेधी होतं यावेळी मात्र या मतदारसंघात देशमुख गटाकडून संग्रामसिंह देशमुख हेच भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून मोर्चे बांधणी त्यांनी सुरू केले जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत त्यांनी मतदारांशी थेट संपर्क राखला असून त्यांचे चुलत बंधू आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची त्यांना साथ राहील अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहे लोकसभेवेळी पृथ्वीराज देशमुख यांनी उमेदवारीवर हक्क सांगितला होता मात्र त्यांना डावलून पुन्हा संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली त्या यामुळं नाराजी जाहीरपणे व्यक्त करून देशमुखांनी विरोधाची भूमिका घेतली मात्र संग्राम देशमुख यांनी पक्षाचा आदेश मानत भाजपसाठी काम केलं तरीही या मतदारसंघात अपक्ष आणि काँग्रेसचे सहयोगी सदस्य विशाल पाटील यांना भाजपचे पाटील यांच्यापेक्षा छत्तीस हजार एकशे ब्याऐंशी मत अधिक मिळाली तर मावी चंद्रहर पाटील यांना तेरा हजार आठशे पन्नास मतं मिळाली आता विधानसभेला चित्र वेगळं स्थानिक पातळीवरील उमेदवार आमने सामने येणार असल्यानं दोन्ही गटाची कसोटी लागणार आहे मतदारसंघामध्ये कुंडलमधील क्रांती कारखान्याच्या माध्यमातून लाड गट सक्रिय आहे या गटाचा आता कडेगाव नगरपंचायतीपर्यंत विस्तार झाला असून या गटाची मर्यादित ताकद असली तरी काटाजोड लढतीमध्ये या गटाची भूमिका मतदारसंघाचा निकाल बदलण्या निश्चितच राहणार रह। आहे पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये दे, देशमुख आणि लाड यांच्यातच लढत झाली होती अरुण लाड यांनी या निवडणुकीत विजय मिळवला ही ऊर्जा आता या गटाची ताकद बनली असून नव्या पिढीचे तरुण नेतृत्व म्हणून क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड मैदानात उतरण्यासाठी चाचपणी करत आहेत गटाची ताकद वाढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत त्यातून त्यांची ताकद कोणाच्या पारड्यात पडते की ताकद आजमावण्यासाठी मैदानात उतरतात यावर निवडणुकीचं चित्र अवलंबून राहणार रह। आहे